आजचा भाग वेगळ्या विषयासाठी आहे. ज्यांना याबद्दल आस्था, श्रद्धा, प्रेम असेल त्यांनीच हा भाग ऐकावा. परंतु एखाद्या व्यक्तीबद्दल, त्यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करणं आपण माणूस म्हणून एक भा कर्तव्य ठरते. सन्माननीय शिवश्री इंजिनियर पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांनी समाजाला जे काही दिलं आहे, जे काही योगदान दिलं आहे, त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करणं मला आवश्यक वाटलं, म्हणून आज मी आप मी त्या विषयावर बोलत आहे. त्यांचा अमृत महोत्सवी सोहळा त्यांची पंच्याहत्तरावी चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे साजरी होत आहे. महाराष्ट्र नव्हे तर भारतातील वेगवेगळ्या राज्यातून त्यांनी घडवलेली, त्यांनी मोठी केलेली, त्यांनी एक वैचारिक दिशा दिलेली माणसं त्या ठिकाणी येणार आहेत. या निमित्तानं पुरुषोत्तम खेडेकर साहेब, आदरणीय सन्माननीय युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी बहुजन समाजाला, विशेषतः मराठा समाजाला कोणती दिशा दिली, कोणता दृष्टिकोन दिला, काय शिकवलं, कोणत्या मार्गानं नेण्याचा ते प्रयत्न करत आहेत, या अनुषंगानं चिंतन होणं अतिशय गरजेचं आहे. मित्रो, स्त्री स्त्रियांचा सन्मान व्हावा म्हणून आपण देवींच्या नावानं जय माता दी किंवा वगैरे राधे राधे असे उच्चार, असं अभिवादन आपण करताना बघितलेलं आहे. पण पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी जय जिजाऊ हे एकमेकाला भेटल्यानंतर बोलायला सांगितलं आणि एक नवी सुरुवात, ज्या राष्ट्रमाता जिजाऊंनी देशाला दोन छत्रपती दिले, जे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, हे दोन युगपुरुष या जगाला, या देशाला दिलेले आहेत.
अशा आणि युगपुरुष तर दिलेच, परंतु अनेकांना त्यांनी प्रेरणा प्रोत्साहन देऊन घडवलं, प्रेरणा प्रोत्साहन दिलं, सहकार्य केलं. जीवनाचे अनेक विधायक मार्ग समाजाला सांगितले. त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचं जीवन आणि कार्य पुढे आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि जय जिजाऊचा नारा, जय जिजाऊचं अभिवादन आज जगासमोर ठेवलेलं आहे. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची यासाठी आहे की या निमित्ताने स्त्रियांना सन्मान देण्याची प्रथा, परंपरा, नवीन परंपरा त्यांनी निर्माण केली. सिंदखेड राजा येथे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा जन्म झाला, पण तिथलं जे जे जन्मस्थळ, आत ज्या ठिकाणी जन्म झाला तो वाडा अतिशय वाईट परिस्थितीत गेलेला होता. एवढ्या जाज्वल असं प्रेरणास्त्रोत ज्यांनी दोन छत्रपती दिले, महाराष्ट्र घडवला, अशा राष्ट्रमाता जिजाऊंचं जन्मस्थळ अतिशय दयनीय अवस्थेत जावं ही वेदना पुरुषोत्तम खेडेकर साहेबांना जाणवली आणि त्यांनी सिंदखेड राजा येथे जिजाऊ जन्मोत्सवाची सुरुवात मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे. जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं आता सिंदखेड राजा हे मराठा समाजाचं, विशेषतः बहुजन समाजाचं आता प्रेरणास्त्रोत बनत बनत आहे, ऊर्जा स्रोत बनत आहे. मराठा समाजाने, बहुजन समाजाने अनेक जात यात्रा बघितल्या, जत्रा बघितल्या. अनेक यात्रा आणि जत्रामध्ये फुटाणे, बत्तीशा, जिलंबी, खारमुरे, मुरमुरे असे साहित्य घेऊन जाणारा समाज आता त्या ठिकाणून ग्रंथ घेऊन घरी जातो. त्या ठिकाणी प्रबोधनाचे अनेक कार्यक्रम होतात, अनेक वक्त्यांची भाषणं होतात, अनेकांचे तिथं सन्मान होतात, अनेकांचे त्या ठिकाणी ग्रंथांचं प्रकाशन होतं, ग्रंथांची विक्री होते, अनेक गोरगरिबांचे लग्न लावून दिले जातात आणि वेगवेगळ्या प्रतिभावंत गौवांचे गौरव त्या ठिकाणी केले जातात. अनेक बालिका बालक यांच्या कलागुणांना त्या ठिकाणी वाव दिला जातो. नवीन वक्ते त्या ठिकाणी त्यांना संधी मिळते.
विचाराची देवाणघेवाण आणि माणसं घडवण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. असा सिंदखेड राजा येथे दरवर्षी बारा जानेवारीला जन्मोत्सव जे होतो त्या देशातून नव्हे तर काही परदेशातूनही नागरिक, शिवभक्त, जिजाऊ भक्त त्या ठिकाणी येतात. हे भक्त हे अंधभक्त नाहीत, ते वैज्ञानिक दृष्टिकोन मानणारे, परिवर्तनवादी, मानवतावादी विचार मानणारे ती माणसं त्या ठिकाणी बहुसंख्य असतात. ही गोष्ट त्यांनी निर्माण केलेली आहे, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे समा घरामध्ये पुस्तकं यायला प्रारंभ झाला आणि त्यांनी हेही शिकवलं समाजाला की तुम्ही ग्रंथ द्या, भेट द्या, ग्रंथ वाचा, ग्रंथ लिहा, ग्रंथ भेट द्या. ग्र मस्तक घडवण्यासाठी पुस्तक महत्त्वाचं असते, ही विचारधारा त्यांनी रुजवली. आणि आज मराठा समाजामध्ये घरी आलेल्या पाहुण्यांना बऱ्याच ठिकाणी किंवा लग्नाच्या ठिकाणी किंवा वेगवेगळ्या प्रसंगी जे खऱ्या अर्थानं मराठा सेवा संघाची विचारधारा त्यांनी ज्यांच्या घरामध्ये आहे ती माणसं ग्रंथाचं भेट देताना दिसतात, ग्रंथ लिखाण करताना दिसतात, ग्रंथ वाचन करताना दिसतात. ही गोष्ट त्यांच्या विचाराचं एक फलित आहे. मित्रांनो, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं ते अतिशय महत्त्वाचे संघटक म्हणूनही आणि संघटन महत्त्वाचं आहे, ही विचारधारा, एकीचं बळ महत्त्वाचं आहे, संघटन महत्त्वाचं आहे. संघटन म्हणजे मारामाऱ्या करण्यासाठी संघटन, भांडणं करण्यासाठी, वादविवाद वादविवाद करण्यासाठी नाही, तर या संघटनाच्या माध्यमातून अनेक विधायक उपक्रम राबवता येतात आणि या विधायक उपक्रमातून समाजाचे प्रश्न, अडचणी, समस्या सोडवण्याला मदत होते. ही भावना आणि भूमिका घेऊन त्यांनी मराठा सेवा संघाची स्थापना केलेली आहे. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून ही स्थापना एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वद साली अकोला या ठिकाणी झाली. आणि मराठा समाजाचं त्यांनी जे संघटन केलेलं आहे, हे संघटन करून केवळ माणसं गोळा करणे म्हणजे संघटन नव्हे, तर माणसं घडवण्याचा प्रक्रिया या माध्यमातून व्हावं आणि ही घडवणूक अंधश्रद्धेवर आधारित नसावी, देवभोळेपणावर आधारित नसावी आणि विघातक मानवी मूल्यावर आधारित नसावी, तर ती जडणघडण मानवतावादी मूल्ये, विज्ञाननिष्ठ मूल्ये आणि संविधाननिष्ठ मूल्यांच्या आधारावर समाजाची जडणघडण झाली तरच समाज हा मोठा होईल आणि राष्ट्र मोठं व्हायला मदत होईल. आपण कुठेतरी मागच्या ज युगामध्ये मागं पाहून पुढं जाता येत नाही. पुढं जायचं असेल तर प्रागतिक, पुरोगामी, परिवर्तनवादी, विज्ञाननिष्ठ, विद वैज्ञानिक दृष्टिकोनाने भारावलेले विचार घेऊनच पुढे गेला तरच समाज मोठा होऊ शकतो. ही गोष्ट पुरुषोत्तम खेडेकर साहेब रुजवण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्र, पुरुषोत्तम खेडेकर साहेब एक जागतिक दर्जाचे संघटक जसे आहेत तशाच बर स्वरूपामध्ये त्यांनी धर्म संस्थापक देखील आहेत. त्यांनी शिवधर्माची स्थापना केलेली आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, कारण शिवधर्माच्या माध्यमातून जे विषमता पाळणाऱ्या धर्माला बाजूला सारलं, ज्या काही जन्माने तुच्छता आणि जन्मानेच मोठेपण देणाऱ्या धर्माला बाजूला सारून समताधिष्ठ, परिवर्तनवादी, विज्ञाननिष्ठ आणि मानवाने मानवाला प्रतिष्ठा देणारा धर्म शिवधर्म त्यांनी स्थापन केलेला आहे. आणि त्या धर्माची प्रा अंगीकार हळूहळू का होईना होतो आहे. शिवधर्म पद्धतीने आता विवाह देखील होत आहेत आणि धर्म पारंपरिक विवाह पद्धतीतल्या अनेक चुकीच्या बाबी दूर सारल्या जात आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी जे केलेली आहे आपण हे समजून घेतलं पाहिजे. केवळ माणसं म्हणजे देश मोठा होत नसते. जी माणसं आपल्या क्षमतांचा, आपल्या कौशल्यांचा, आपल्या शहाणपणाचा उपयोग उद्योग, व्यापार, व्यवसाय साठी करतात, सेवांची निर्मिती, वस्तूंची निर्मिती करून देशाच्या अडचणी, समस्या, प्रश्न जसं सोडवतात तसे समाजाच्या गरजा सोडवण्यासाठी कुशल मनुष्यबळ लागते आणि श्रमाची श्रमावर श्रद्धा असणारा समाज घडवणं गरजेचं असते. म्हणून कामाची लाज बाळगू नका, कारण काम टाळणारा समाज दुःखाला कवटाळतो, काम टाळणारा समाज आत्महत्येला कवटाळतो, काम टाळणारा माणसं हे बेरोजगारी आणि दारिद्र्याला कवटाळत बसतात. त्यामुळे जे काम कष्टाळू कष्ट श्रमाला प्रतिष्ठा देण्यासाठी एकच उद्योग करून चालणार नाही, केवळ शेतीतच राहून चालणार नाही. सगळीच माणसं एकच शेती करू लागली तर ती परवडणारे नाही.
आणि ती शेती बेभरवशाची आहे, पाण्यावर आधारित आहे, जुगारासारखी परिस्थिती आहे, त्यामुळे आत्महत्या करण्याची वेळ आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन बुटाच्या पालिसपासून डोक्याच्या मालिशपर्यंत अनेक व्यवसाय करण्यासाठी त्यांनी समाजाला प्रेरित केलं. उद्योग उद्योगाला सुद्धा त्यांनी प्रे उद्योग, व्यापार, व्यवसाय यांनी लई प्रेरणा देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून केलेला आहे. शिक्षणाला अतिशय महत्त्वाचं स्थान त्याने आपल्या विचार आणि कार्याच्या माध्यमातून दिलेले आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मुलं शिकण्यासाठी आल्यानंतर त्यांना राहण्याची सोय व्हावी म्हणून अनेक जिल्ह्यामध्ये वसतिगृहांची निर्मिती करण्याचाही साठी त्यांनी प्रेरणा आणि प्रोत्साहन दिलेलं आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी वसतिगृह उभे राहिले. अनेक ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊंच्या नावाने सहकारी बँका उभ्या राहिल्या. ह्या सगळ्या गोष्टी म्हणून तिथं लोकांना कमी दरामध्ये कर्ज मिळायला लागलं, बचतीची सोय करता आली. ही गोष्ट देखील अतिशय महत्त्वाची आहे. म्हणजे त्यांनी एकाच गोष्टीला महत्त्व दिलेलं नाही. त्यां त्यांचं म्हणजे केवळ त्यांनी हेही सांगितलेलं आहे की जर आपण मागे राहिलो तर मागेच राहू, तर पुढे जायचं असेल तर काळानुसार तुम्ही बदल करून घेतला पाहिजे स्वतःमध्ये. आम्ही बदलायलाच तयार नसू, पारंपरिक जीवन जगून आधुनिक लाभ घेता येणार नाही. पण आधुनिक जगायचं, आधुनिक लाभ घ्यायचे असतील तर आधुनिक पद्धतीनं जीवन जगलं पाहिजे, हा विचार देखील त्यांनी सांगितलेला आहे. त्यांनी पंचसत्ता सांगितलेली आहे. पाच सत्ता समाजाने हस्तगत करायला सांगितलेलं आहे. शिक्षण सत्ता. आता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे तत्व समाजात जसं रुजवलं, समाजाला तशी प्रेरणा दिली. बाबासाहेबांचा त्यांच्या डोळ्यासमोर आदर्श आहे खेडेकर साहेबांच्या, आणि त्यांनी देखील शिक्षणाचे शिक्षणाच्या माध्यमातून, शैक्षणिक क्रांतीच्या माध्यमातून जीवनामध्ये क्रांती घडते हा विचार रुजवून त्यांनी देखील शिक्षणाची सत्ता हातात घ्या, अज्ञानाची नाही तर शिक्षणाची म्हणजेच ज्ञानाची, म्हणजे नॉलेज is a power या गोष्टी, कारण ज्ञानसत्तेच्या बळावरच आता कुठले राष्ट्र बलशाली होणार आहे हा विचार त्यांनी दिला. अर्थसत्ता, कारण अर्थसत्ता अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, पैसा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण अनेक गुण धन नसल्यामुळे समाजाला अवगुणही वाटतात, नव्हे तर ते लोपले जातात. म्हणून पैसा असेल तर तुमच्या गुणाला, तुमच्या कलेला, तुमच्या कौशल्याला, तुमच्या शहाणपणाला समाजात महत्त्व असते. त्यामुळे पैसा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून अर्थसत्ता हातात घेण्या घ्यावी लागेल. म्हणून अर्थसत्ता हातात घ्यायचं असेल तर अर्थ ज्याच्या ज्याच्यामुळे मिळतो, उद्योग, व्यापार, व्यवसाय, गुंतवणूक, नोकरी, ज्या ज्या ठिकाणाहून पैसा प्राप्त होतो अशा गोष्टी करण्यासाठी त्यांनी प्रेरणा, प्रोत्साहन दिलेलं आहे आणि अर्थसत्ता हाती घेण्याचा सल्ला त्यांनी दिलेला आहे. धर्माला त्यांनी दूर लोटलंच नाही, धर्म नकोच म्हटला नाही, धर्म अफूची गोळी आहे असं ते म्हणालेच नाहीत. त्यांनी धर्म, शिवधर्म निर्माण करून एक नवा प्रागतिक धर्म या जगाला, समाजाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही धर्मसत्ता देखील आपल्या हातात असणं अतिशय गरजेचे आहे. काय धर्म ही सध्यासुद्धा समाजाची गरज आहे हे आपण त्यांनी लक्षात घेऊन आपल्याला ते लक्षात आणून दिलेलं आहे. राजसत्ता, कारण राजसत्तासुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण हे देशाचे कायदे जे निर्माण होतात ते शासन करत असते, कायद्याची अंमलबजावणी प्रशासन करत असते. म्हणून प्रशासनामध्ये सुद्धा समाज गेला पाहिजे, तसंच शासनामध्ये समाज गेला पाहिजे. यासाठी त्यांनी राजसत्ता हातात घेण्यासाठी प्रेरणा आणि प्रोत्साहन दिलेलं आहे. ही गोष्टही आपण लक्षात ठेवली पाहिजे. राजकारण हे आमचा भाग नाही म्हणून राजकारण राजना राजकारणाकडे दुर्लक्ष करण्याचे कारण नाही. त्यांनी आणखीन एक सांगितले की प्रचार, प्रसार आणि माध्यम सत्ता. मला प्रसिद्धी नको, मी मला प्रसिद्धीपासून दूर राहायला आवडते. तुम्हाला प्रसिद्धीपासून राहायला राहायला आवडते वैयक्तिक ठीक आहे, परंतु तुमचं जर चांगलं काम असेल, तुमच्याकडे चांगलं कौशल्य असेल, तुमच्याकडे चांगले शहाणपण असेल, तर चांगले शहाणपण, चांगलं कौशल्य, शा तुमच्या क्षमता, तुमचं संचित जगासमोर गेलं आणि ते जे संचित, जे कौशल्य, जे शहाणपण तुम्ही जर ज्या ज्या गोष्टीमुळे मिळवलात, कोणत्या तुमच्या प्रचार प्रसार कोणाचाही केला जात नाही ना, ज्याच्याकडे काही आहे त्याचा केला जाईल ना. तर तुमच्याकडं काही चांगलं असेल तर इतर समाजाला त्याचा एक मार्गदर्शक दीपस्तंभ म्हणून फायदा होतो. त्याचबरोबर इतरांना प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळत असते. ही गोष्टसाठी समाजामध्ये जी जी गुणवंत, प्रतिभावंत आणि ज्ञानी माणसं आहेत त्यांचे विचार आणि कार्य समाजासमोर गेलं पाहिजे. यासाठी तुमच्याकडे प्रचार आणि प्रसार माध्यम सत्ता असाव्या लागतात.
तुमच्याकडे असणारा व्यापार, उद्योग आणि व्यवसाय यांनाच देखील जगासमोर नेण्यासाठी प्रचार प्रसार माध्यम सत्ता असाव्या लागतात. त्यामुळे प्रचार प्रसार माध्यम सत्ता हस्तगत करायला म्हणजेच निर्माण करायला सांगितले. दुसऱ्याच्या घ्यायला, दुसऱ्याचे पक्ष पळवायले जातात तसं दुसऱ्याच्या प्रसार प्रचार माध्यम सत्ता दुसऱ्याच्या हा हपका म्हणून त्यांनी सांगितलेलं नाही, स्वतः निर्माण करा म्हणून सांगितलेलं आहे. वृत्तपत्र निर्माण, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया तुम्ही तयार करा, निर्माण करा. म्हणून मराठा मार्ग त्यांनी सुरू केलेला आहे. हे एक एक सुरुवात त्यांना जितकं शक्य आहे त्यांनी ते केलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला पंचदान द्यावे लागतील. केवळ ह्या सत्ता मिळू दे रे म्हणल्यानं मिळत नसतात, तर त्यांनी श्रम करायला शिकवलं, पंचदान द्यायला शिकवलं. तुम्ही श्रमदान करा, श्रम द्या करा, बुद्धीचा वापर करा आणि वेळ द्या आणि जर ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी धन द्या आणि तुमच्याकडंचं कौशल्य द्या, तरच ह्या सत्ता हस्तगत होतील, असा देखील संदेश त्यांनी दिलेला आहे. या भागामध्ये आपण त्यांच्या या मूल्यांचा, विचारांचा प्रेरणा घेतली पाहिजे. कारण त्यांनी श्रम, कारण श्रम टाळू काही लोक आहेत, श्रमान टाळून माणसं मोठी होत नसतात, बुद्धीचा वापर न करता मोठी होत नसतात आणि विधायक कार्यासाठी वेळ दिल्याशिवाय मोठी होत नसतात. कारण एका जागी बसून उगं देव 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 देवा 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 म्हणल्याने देश महासत्ता होणार नाही किंवा घर मोठं होणार नाही. घर दिवाळखोरीमध्ये मात्र जाऊ शकते. तर ज्या गोष्टीमुळे आपल्याला ज्या एखादी समस्या आहे, एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्याचे एक लाख रुपये देणं आहे, एक लाख रुपये कर्ज आहे. एखाद्या मठामध्ये देवादत्ता दत्ता देवादत्ता दत्ता दत्त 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 देवादत्ता दत्ता म्हणल्यानंतर हे एक लाख रुपयाचं कर्ज व्याजाचं तिथं नामस्मरण करत बसल्यानंतर फिटत नसते. तर कसं फिटेल ते? तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतील? तुमच्या बुद्धीचा वापर करावा लागेल, श्रम करावे लागतील, त्याला वेळ द्यावा लागेल, हां, तुमचं कौशल्य द्यावे लागेल. या मग त्यासाठी तुम्हाला व्यापार, उद्योग, व्यवसाय काहीतरी करावं लागेल, नोकरी करावं लागेल, मजुरी करावं लागेल, काही ना काही करून ज्याच्यामुळे धन मिळते त्या त्या गोष्टी कराव्या लागतात. ज्या कुलपाची चावी, ज्या जो कुलूप ज्या चावीने निघतो तोच कुलूप, तीच चावी वापरावी लागते. पैशाचे प्रश्न पैशाने सुटतात, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. परंतु आमच्या देशामध्ये ह्या देवभोळेपणामुळे, अंधश्रद्धेमुळे या देशाचा घात झालेला आहे आणि त्यामुळे मराठा सेवा संघाच्या माध्यमातून पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी विज्ञानवादी, परिवर्तनवादी, वस्तुनिष्ठ विचार करायला समाजाला शिकवलेला आहे. आणि ते जो ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी त्यांचा विचार स्वीकारला त्यांच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये, गावामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये जे काही बदल झाले ते विधायक बदल आहेत. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्यामुळं अंधश्रद्धेतल्या समाजाला श्रद्धावान आणि प्रगतिवान समाज बनवण्यासाठी परिवर्तनवादी हे विचार, मानवतावादी विचार रुजवले पाहिजे. मराठा सेवा संघ म्हणजे सर्व मराठा समाज नाही, कारण जे जे हे परिवर्तनवादी, मानवतावादी विचाराचं अनुसरण करून जीवन जगण्याचा पण ज्यांनी घेतलेला आहे आणि सेवा संघाचे विचार ज्यांच्या घरात रुजवले जातात तो मराठा सेवा संघाने प्रभावित झालेला समाज एक, आणि अंधश्रद्धेने, अवैज्ञानिक दृष्टिकोनाने, देवभोळेपणाने, बुवा बा बुवा बुवाच्या नादी लागलेल्या हा एक समाज आहे. असाच दोन समाज झालेले आहेत. हे दोन समाज जेव्हा विज्ञानवादी, वैज्ञानिक दृष्टिकोन, मानवता मूल्ये, प्र प्रागतिक, समता, बंधुत्व, न्याय, वि संविधानिष्ठ मूल्ये वर आधारलेला समाज निर्माण करणं हे सेवा संघाचं ध्येय आहे. ते ध्येय प्राप्तीसाठी प्रयत्न करणं ही खऱ्या अर्थानं त्यांना सु आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांना तर त्यांचं अभिनंदन ठरेल. या निमित्तानं मी आपल्यासमोर काही मुद्दे मांडलेले आहेत. पुढच्या भागामध्ये काही मुद्दे मांडणार आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.